पत्रकारांनी चांगलं नाही जा, तुमचं चांगलं होईल.
माझ्या भावाला माझा भाव माझ्या मागचा आणि माझ्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये राहतोय.
आणि यांचा सर्वनाश करा. हे राक्षस करतात, राक्षस आम्हाला दिलाय.
मला समजलं, मला वाटलं आता तर म्हणजे काय अटॅक बिटॅक आलाय का काय, म्हणून गेले लिफ्टने खाली उतरली.
होलीला राक्षसाला जाळता ना, आज गुढीपाडव्याला या राक्षसाला जाळणार.
माझ्याकडे पैसे नाही, बाजूने का पैसे घेतले रिक्षाने, मी इथं आली.
माझ्या पोराचा प्रेत नाही जाळणार, यांचा
हा, वर
आणि मला सांगितलं
यांचा प्रेत जाळणार,
जायला का कुठं नाही.
हॉस्पिटलला आणलाय म्हणून मला इथे घेऊन
यांना जाळणार.
हा, मला त्याला हॉस्पिटलला नेलाय.
आले आणि मला दाखवला नाही अजून, मला अजून आणला नाही.
हा, आणि हॉस्पिटलला मी इथं धावत आली.
मला इथे सांगितलं इथं प्रेत
हा,
पोझिशन असं आहे की आम्हाला दाखवलं नाही तिथं नेऊन,
आलाय. मी त्या बाबूला विचारतो तो पण मला बोलत नाही. अरे बाबा आहे तुझा भाऊ, मी माझ्या भावाला काय गेला तो गेला.
तर आम्ही आम्ही तिथे इंजिनिअरिंग कशी करणार का खोटं मी कसा न्याय देणार?
आता बत्तीस वर्षाचा मुलगा नोकरी शोभाय.
वरचे बांधलेली माणसं काय त्यांना कुत्रे बांधले, कुत्रे म्हणून बांधून तिथे ठेवले, त्यांनी ते केलं. मग तुम्ही तेव्हा कुठे गेला होता? झोपला होता?
इथे कोणत्याही प्रकारची सेफ्टी वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, शेवटी काहीच नाही त्यांना.
माझा भाचा कधी आजारी नाही, कधी नाही. मला पहिलं समजलं होतं का आताच्या मुलाचा अटॅक येते काय, ती मला वाटते त्याच्यात मी तशीच दूर झाली. इथं म्हणताय ते असं झालं, मग याने जाणून बघून नाही का नेलं त्याला? हा, आणि फोन आला तसा तो निघून गेला.
त्याला फोन करून बोलायला मला भाजी आणून दिली आणि
हा, भाजी आणून दिली आयशीला.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि या क्षणाची खूप मोठी आणि दुःखद बातमी आहे की चार तरुणांचा एस टी पी प्लांटमध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. त्यांच्या परिवाराची लोक आपल्या सोबत आहेत. तर काका, तुमचं नाव सांगा.
सुनील गोपाल तांदळेकर.
तुमचा कोण होता?
माझा तो मोठा मुलगा होता सागर सुनील तांदळेकर, वय त्याचा बत्तीस होता.
तुम्हाला कधी माहिती पडलं?
मला चार दोन तासानंतर माहिती पडलं
मग अजून त्याची बॉडी वगैरे तुम्हाला दाखवली का?
आणि बॉडी बी दाखवली नाही, तर लाईन मध्ये कसं त्याचं ऍक्सिडेंट झालं, त्याचा कसा जीव गेला ते बी दाखवलं. माझा चेहरा अजून बघून दिलेला नाही मला. आणि माझं एकसष्ट एकसष्ट वय आहे माझं, एकसष्ट काय. आणि ते जीव घेणारी त्यांचीच माणसं तिथली, हे साधे पोरं होती आणि हे वरचे बांधलेली माणसं काय त्यांना कुत्रे बांधले, कुत्रे म्हणून बांधून तिथे ठेवले, त्यांनी ते केलं. मग तुम्ही तेव्हा कुठे गेला होता? झोपला होता?
इथे कोणत्याही प्रकारची सेफ्टी वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, शेवटी काहीच नाही त्यांना. मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन बघून आलो, म्हणून त्या पोराला नोकरी सोडायला लावली.
कुठेतरी सेफ्टी नसल्यामुळे हे बली गेल्याचा आपल्याला दिसून येतं. काकी, तुझं नाव सांग.
माझं सुनंदा दत्ताराम पवार.
तुमचा कोण होता?
माझा भाचा.
भाचा होता.
हो,
मग तो त्याचे आई वडील वगैरे कुठे आहेत?
ठीक आहे.
ती आई आहे त्यांची.
आणि हा माझा भाव, ह्याच्या पाठची मी बहीण.
हा हा
तो बाजूच्या बिल्डिंग मध्ये भाव नाही, इकडे मी.
हम्म.
आणि मला भावाने फोन केला, रडतोय म्हणून. आम्ही तसे गेले. मला त्यांच्या आईला कॅन्सर झालाय, ती ऑफ झाली. वरती गेली बघते तर कोण नाही. आजूबाजूला विचारतो तर आम्हाला काय माहितीच नाही. तशी त्याच पावली मी लिफ्टने उतरली, काय पैसे नाही घेतले. मी आता शेजारी म्हणा रस्त्यात तेवढा पन्नास रुपये घेतले बघ इथे. आणि मी इथं आली बघते माझ्या भावाची कुठे आहे. त्या सुनाला फोन केला, सून काय सांगा ना, आई देड झाला. अरे कसली देड झाली, माझ्या भाच्याचा काय झाला? माझा भाचा कधी आजारी नाही, कधी नाही. मला पहिलं समजलं होतं का आताच्या मुलाचा अटॅक येते काय, ती मला वाटते त्याच्यात मी तशीच दूर झाली. इथं म्हणताय ते असं झालं, मग याने जाणून बघून नाही का नेलं त्याला? हा, आणि फोन आला तसा तो निघून गेला.
त्याला फोन करून बोलायला मला भाजी आणून दिली आणि सांगते मला ही भाजी घे,
हा, भाजी आणून दिली आयशीला.
आणि त्या माझ्यापेक्षा तो पोरगा लय चांगला होता. अगदी कधी ला काय झाला का आत्या तू काय येऊ नको, आता ये तू आत्या गप, तू काय राग बनू नको.
त्या गरीब माणसाचा जीव घेतलाय.
त्याला जबरदस्तीने बोलवलाय.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर ही बातमी घेण्यासारखी नाहीये. आजच्या या दिवशी चार तरुणांचा बळी जातो. कुठे ना कुठेतरी त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचे ज्या बॉड्या आहेत त्या देखील
त्याला जबरदस्तीने बोलवलाय, दुसरा काय नाही, जबरदस्ती बोलवलाय.
त्यांना त्यांच्या जे त्यांचे मुलं आहेत त्यांच्या वारसांना त्यांची बॉडी सुद्धा बॉडी सुद्धा दाखवलेली नाही. काय प्रकार, कारण तिथे जर आपण पाहिलं तर त्या एस टी पी प्लांटमध्ये कोणत्याही प्रकारची सुरक्षा नाहीये. तिथे चार तरुणांचा बुडून मृत्यू होतो. बातमी अशी कळलेली आहे की एका एका त्यातल्या एका मुलाला दोन दिवसापूर्वी मुलगी झालेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं कोण देणार? खरंच या सगळ्या विषयावरती आमदार खासदार बोलतील का?
त्यांच्या कुटुंबाला कोण पोसणार?
खरंच या विषयावरती Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त बोलतील का?
आम्हाला आई बाबांना कोण मोठा मुलगा आहे, कोण पोसणार?
वारंवार लोकांचे बळी जातात, परंतु कुठेच प्रशासनाला याची
पोलीस चौकी पण आहे तिकडे.
आम्हाला अग्नी द्यायची तर माझ्या पोराला मी आता अग्नी द्यायची.
काहीच दाद घेतली जात नाही. असं असताना खरंच यांना न्याय मिळेल का?
अरे मला हात लागा जरा ठेवा जरा.
Top ten Maharashtra news, Vasai Virar.